लैला मैं लैला ऐसी हूँ लैला, हर कोई चाहे मुझसे मिलना अकेला, पागल बना दूँ आहा, दीवाना बना दूँ आहा, हर एक सबको ऐसी मैं लैला. ओ लैला, जिसको भी देखूं मजनू बना दूं, ऐसी मैं लैला, लैला ग लैला.
ए, काय लागा गाणं बोलतोय? गाणं कसं बोलतोय तुला कळतं का?
हा
बरं गाव हे हे अडकावून लागला गाणं ब- बोलायला. हा गाणं हे कसं कसं बोलावं काय हे तू लयच शाणा समजतोय काय?
हा
हा
हा सांग बरं, सांग बरं बघू कसं बोलाय. हा सांग, तू जर कधी कधी येतो बघ.
आ बघ गा- बघ गाणं कसं बोलते ते बघ.
हा हा
लैला तू लैला कैसी तू लैला, सांगीन तुझ्या आईला पाणी भरायला. ओ लैला,
कसले लैला आणले ना.
अरे असू नको, हे कसलं गाणं आहे लागा आणि तू बोलतोय काय?
मी गा मी काय गाणं ऐकून गाणं म्हणत होतो. मग गाणं म्हणलं म्हणून काय बिघडलं काय बरं?
कुठं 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 ऐकून गाणं म्हणत?
कुठं गाणं म्हणलं म्हणून बिघडलं कुठं काय?
कुठं कुठं ऐकून गाणं म्हणत?
मी काय हेडफोनवर ऐकत होतो गाणं.
हेडफोन मध्ये ऐकत होता वे.
हा ओ पाहुणा, कुठं आहेत ना, कुठं आहेत ना?
का हो पाहुणं?
का हो पाहुणं म्हणजे मला विचारलं माझ्या खुर्चीवर का बसला तुम्ही?
बर बर, का हो पण
बरं लागलं गाणं म्हणा झालाय, हे असं झालं तसं झालं, लायला लायला लावल्या, भांडी घासायला लावलाय, भांडी धुवायला लागलाय, बरं धुवायला लागलाय.
काय झालं काय?
काय नाही झालं, जावा तिकडे. गाणं कसं म्हणायचं काय कळत नाही, तुम्ही जावा आपलं, निघा तुम्ही.
बरं मग बरं जाऊ द्या की. बरं गाण्याचा मग अर्थ सांगा राव.
सांगतोय की मी, मग सांगा, सांगायला सांगा मला, सांगतो बोलतो ना मी.
मग बसू का?
हा, मग बसा की, तुमच्यासाठी खुर्ची टाकल्या, बसा बसा बसा
हो. बसू ना?
बसा की.
बर. हम्म.
अं, आता कसं आहे माहित आहे का, आता ही जी लैला आहे,
हम्म.
आता या समाजात सध्याच्या युगात हे सगळं चुकीचं आहे. आता जे गाणं म्हणत्या लै लैला जी गाणं म्हणत्या, अं, हर कोई चाहे मुझसे मिलना अकेला.
ही लैला चुकीची आहे.
आपल्यात मला सांगा, असं एकटे भेटल्यावर काय म्हणते हो? त्या पोरांचे लग्न कसे व्हायचे, त्या पोरीच पुन्हा लग्न कसं व्हायचं? हे जर प्रत्येकाला अशी एकटे एकटेच भेटत गेली लग्न होतील का सांगा भाऊ?
मग
आपल्यात कसं असतंय, आधी मुलगा आई वडिलाला पसंत पडतोय मुलगी, मुलीच्या आई वडिलाला मुलगा पसंत पडतोय, आ, मग लग्न ठरवायची आपली बैठक बसत्या आणि बैठक बसल्यानंतर मग आई वडिलांच्या देखरेखीखाली मग एकांतात ती भेटायला जाते.
हम्म.
ती ही लैला काय म्हणते उठसूट माहित आहे का, हर कोई चाहे मुझे मिलना अकेला.
हम्म.
अगं मग कशी एकटी कशाला भेटतेस?
मग एक
मग ही पद्धत चुकीची आहे.
ती आपली पद्धत चुकी आहे, पण तिची बरोबर आहे ना.
आपली नव्हे तिची चुकीची आहे म्हणतोय. आपली कशाची पद्धत बरोबर आहे? आपले रीतिरिवाज आहेत, हिंदू संस्कृती ते बरोबर आहेत. मुलगी बघणं, पसंत करणं, लग्न जमवणं, लग्न करणं, पुन्हा सुपारी फोडायची, साखरपुडा करायचा आणि पुन्हा लग्न करायचं, हे बरोबर आहे. पण ते गाणं जे म्हणते का नाही बा, एवढं पैसे खर्च करून हे ते परिण बाबे कोण आहे आपणाला काय माहीत नाही, लैला कोण आहे ते.
हा.
पण कसं आपण माणूस कंटाळा आला ही विरंगुळा करण्यासाठी गाणं म्हणतो माणूस. मी गाणं म्हणलो तुम्ही लागलाय मला म्हणायला, मग तुमच्या बाण असं भांडी घासायला लावली तिथे का लैलाला?
अहो तसं अहो तसं नाही.
आणि हो लैला करताय, अरे काय वाला काय वाटतंय लगा, थोडी तर अक्कल पाहिजे. मग लोक लोक
मग लैला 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 म्हणायला काय काय अजून काय म्हणायचं? हा?
मग ओ लैला म्हणते ते का, जणू काय एखाद्या ह्याला छड काढल्यावर बाहेर.
आता इथं बाया आहे त्या.
मग बाय नाही तर काय द्या, असं नसतंय. बाय असते म्हणून काय असलं नसलं तर काय. माझं मी गाणं ऐकत होतो, माझा तुम्ही सगळं हिरमोड करून टाकलं का नाही?
पुन्हा म्हणा.
कोण म्हणत बस बाबा. गाणी कशी असावी माहिती आहे का?
कशी?
पहिली कशी गाणी होती माहिती आहे का? काळ्या मातीत मातीत टिपण चालत, हे असली किती गाणी गोड छान मस्त वाटते सांगा बरोबर.
हा, छान वाटते बरं. आता ही कली आहे ना, ही कलीला ती लैलाच लागते.
आणि तसली नाही ती बरं कली कली आहे ती म्हणून मी लैलाच गाणं म्हणतोय, तर ती बी लैलाच गाणं सोडलं तुम्ही दुसरंच गीतकार आणि संगीतकार झालाय, वेगळंच गाणं लागलाय म्हणाय तुम्ही.
आता ही सगळ्यांनी संगीतकार गीतकार जो आपण व्हायला नको.
मग रेकॉर्डिंग करा की करा प्रकाशित गाणी, सगळी पाका ऐकतील, तुमचं पूर्ण महाराष्ट्र गाणं ऐकल. ओ लैला,
मग मग लैला मग
हा ऐकल ऐकल सगळं महाराष्ट्र ऐकल पूर्ण.
मग आता त्यासाठी तर बनवायचं असतंय. पण मग ह्याच्यावर काय झालं? तुम्ही हे करा की मग मग तुम्ही पुन्हा म्हणा बरं बघू. मग याचा अर्थ सांगतो, सांगा की अर्थ कसा कसा आहे अर्थ.
काय आता अजून कसला अर्थ सांगायचा? डोकं का मीठ यायला काय डोक्यात?
हा मीठचा सवाल नाही. तुम्ही आता मग त्या त्या बाय ह्याच्यावर का नाही संस्कार त्याचं तिचं तिच्या पद्धतीने संस्कार त्यानं हे केलं, आपल्या पद्धतीने आपलं.
अहो संस्कार तुम्ही म्हणत बसताय, पण ते पैसे कमवून घेऊन जाते आणि आपण पैसे बदलच खर्चून बघत बसतोय.
मग तुम्ही शा
आणि पुन्हा आपली बारकी पोरं बारकी पोरं लेकरं बाळ आहे ती सगळ्या त्यांचा आदर्श घेऊन तशीच एवढी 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 कपडे घालते, ही तर एवढी घालते ते आणि बोंबलत फिरते ते. आणि मग अन्याय अत्याचार झाला म्हणून कोणाला सांगताय मग?
ती मग तिनं कुठं तू तुम्हाला ती करू नये बरं.
मग ही चुकीचं आहे, करू नये म्हणतोय मी.
तुम्ही ती म्हणली का नाही माझं बघा.
मग एवढं पैसे खर्च करून शूटिंग करून पिक्चर रिलीज कशाला केलाय बघा म्हणण्यासाठी कशासाठी केलाय मग?
हा मग तुम्ही बघू नका ना. मग बाद म्हणताय बाई ती दाखवू द्या ते दाखवू द्या, तुम्ही चांगलं बघा मग.
मग आपण ते काय आहे ते आपण चांगलंच फक्त घ्यायचं आहे आपणाला. हो वाईट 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 काय घ्यायचं नाही.
हा मग तिचं नाव ठेवा ना ना, तिला नाव ठेवायची काय?
ते म्हणत्या का नाही, हर कोई चाहे मुझसे मिलना अकेला. आपण अकेल्यात मिळा मिळायचं भेटायचं नाही, आपण माणसात भेटायचं.
हा मग भेटा की मग तुम्ही ती म्हणते म्हणून का तुम्ही लागला लगेच तिला हे कराय?
हा अहो मग आम्ही तेच म्हणतोय तुम्हाला. हो मग तुम्ही काय लागला, तुम्ही नवीनच गाणं करताय, नवीनच चाल लावताय, नवीनच हे म्हणायला लागलाय.
मग
जावा तुम्हाला बसा म्हटलं, ही चूक झाली आमची, उठा निघा तुम्ही.
का हो असं का करायला लागलाय पाहुणं? एकदा बसवताय पुन्हा उठवताय, काय तुम्ही चाललंय काय?
मग उगा चांगल्या गाण्याचं वाटोळ करायला लागला तुम्ही, तुमच्या गावात ऐकून मसर लागली दावी तोडून पळून जायला.
काय लगा राव, आज अवघड आहे गड्या. जाऊ का मी मग?
आणि ओलायला म्हणतोय अजून. बरं पाहुणं, तुम्ही एकदा गाणं आधी कसं म्हटलं होतं तेवढं दाखवाय सांगायचं. हा, कसं म्हणलं का म्हणलं होतं सांगायचं तेवढं.
पुन्हा वन्स मोर करावं लागते.
व- करा करा, वन्स मोर करा एकदा.
अ, मग तुम्हाला व- वाईट वाटलं होते मग पुन्हा आता जरा ऐकू वाटतंय काय?
नाही, आता आ- आता एकदा ब- ऐकू घ्या एकदा, काय नाही. पुन्हा मी बी काय चालेल म्हणतोय परत.
बर बर. अहो म्हणू का तर नेमकं?
हा म्हणा की म्हणा.
लैला तू लैला कैसी तू लैला, सांगीन तुझ्या आईला पाणी भरायला ओ लैला.
आमच्या नळाला पाणी येत आहे आता, भरायला सांगायची गरज नाही.
बर.